नमस्कार, आज आपण नारळी पौर्णिमा विशेष नारळी वड्या करणार आहोत. मी इथे नारळ फोडून अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं. अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे जे खोबरं आहे ते अगदी कवडीमधून सहज आपल्याला काढता येतं. मी इथे हलक्या हातावरती हे सगळीकडून असं टॅप करून घेत आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तुम्हाला जर तसं जमत नसेल तर आपला जो खलबत्त्याचा दांडा असतो ना, त्या दांड्याने हलकं हलकं असं सगळीकडून एकसारखं असं मारून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिटासाठी. त्यानंतर आपल्याला सुरीने ह्या कडा ज्या आहेत त्या सगळीकडून सोडवून घ्यायच्या. अजिबात ह्याला जोर काढावा लागत नाही. आपण फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवून दिलं होतं त्यामुळे सहज ते आपल्याला कवडीपासून काढता येतं. मी अर्धा तास ठेवलंय, तुम्ही जास्त वेळ सुद्धा ठेवू शकता. इथे आता सगळीकडून कडा सोडवून घेतलेल्या आहेत. आतपर्यंत अशी सुरी जेवढी जाते तेवढी आपल्याला घालून घ्यायची. तुम्ही इथे पाहू शकता कडा सोडवल्यामुळे आपलं खोबरं आहे ते कवडीपासून सहज आपल्याला काढता आलं. इथे आपली जी बटाटे सोलायची सुरी असते त्या सुरीने आपल्याला वरचं जे काळं भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. तुमच्याकडे तशी सुरी नसेल तर आपल्या भाजी चिरायच्या सुरीने सुद्धा तुम्ही वरचा भाग काढून घेऊ शकता. मागचा सगळा भाग आपण काढून घेतल्यामुळे आपल्याला छान पांढरं शुभ्र असं खोबरं नारळ वड्या करण्यासाठी मिळतं. तुम्हाला जर त्या पद्धतीमध्ये खोबरं काढता येत नसेल तर तुम्ही असं सुरीने छोटे छोटे कट देऊन छोटे छोटे तुकड्यामध्ये सुद्धा तुम्ही हे खोबरं काढू शकता. पण ही पद्धत वेळ खाऊ आहे. मी तुम्हाला जी पहिली पद्धत दाखवली अगदी सोपी आहे. पटकन खोबरं जे आहे ना ते कवडीपासून वेगळं आपल्याला करता येतं. असे जर तुकडे काढणार असाल तर तुकड्याचा मागचा काळा भाग नंतर काढून घ्या. हे खोबरं तुम्ही भाजीसाठी चटणीसाठी वापरू शकता. खोबरं जे आपण पहिली वाटी काढून घेतली त्याच्या आता आपल्याला इथे तुकडे करून घ्यायचे. तुकडे करताना जास्त मोठे करायचे नाही तर लहान लहानच तुकडे आपल्याला करून घ्यायचे. खोबऱ्याचे तुकडे करताना जास्त मोठे तुकडे करू नका. बारीक बारीक जर तुकडे करून घेतले ना लहान लहान असे तर खोबरं ज्यावेळेस आपण मिक्सरला फिरवतो एकसारखा खोबऱ्याचा किस तयार होतो. कुठे जाड कुठे बारीक असं नाही होत. इथे आता मी मिक्सरला हे खोबऱ्याचे तुकडे फिरवून घेतले. तुम्ही बघू शकता एकसारखे सगळ्या खोबऱ्याच्या तुकड्याचा किस आपला इथे तयार झालेला आहे. कुठे जाड कुठे बारीक असा नाही. सर आपण थांबवत थांबवत फिरवलं त्यामुळे तुम्ही बघाल तर आपल्या खोबऱ्याला अजिबात पाणी सुटलेलं नाही. अगदी छान मोकळं असं आपलं हे खोबरं तयार झालंय. खोबऱ्याच्या वडा करण्यासाठी मी इथे खोबरं किसून घेतलेलं आहे. तुम्ही म्हणाल खोबरं जर किसूनच घ्यायचं होतं तर हे सगळी प्रोसेस का दाखवली? ज्यांच्याकडे विळी नाही, ज्यांना खोबरं किसता येत नाही त्यांच्यासाठीच मी हे करून दाखवलेलं आहे. खोबरं डब्यात भरताना मी हलक्या हाताने ते दाबून भरले, एकदम घट्टही दाबलेलं नाही. सेम डब्याने अर्धा डब्बा मी साखर घेतले. तुम्ही जे कोणती वाटी कपाने खोबरं घ्याल त्या सेम वाटी किंवा सेम कपाने साखर घ्यायची आहे. अर्धा वाटी साखर आहे. मी ते खोबरं किसून घेतले. खोबरं जरी किसलेलं असलं तरीसुद्धा आपल्याला ते मिक्सरला फिरवायचं आहे. किसलेलं खोबरं थोडं जरी जाड असलं तरीसुद्धा वड्या नीट पडत नाही. मिक्सरला फिरवताना मिक्सर ज्या साईडला आपण फिरवतो ना त्या साईडला न फिरवता आपल्याला उलट्या साईडला मिक्सर थांबवत थांबवत तीन ते चार वेळा फिरवून घ्यायचा आहे. त्यापेक्षा जास्त फिरवायचा नाही. उलट्या साईडला मिक्सर फिरवल्यामुळे तुम्ही बघाल तर खोबऱ्याचा किस बारीक झालाय. असा बारीक किस करून घेतला की वड्या अगदी छान खुसखुशीत आणि रसरशीत तयार होतात. किसलेलं खोबरं मिक्सरला न फिरवता सुद्धा तुम्ही वड्या करू शकता, पण तशा वड्या खाताना थोड्याशा त्या चरचरीत लागतात. आपण मिक्सरला खोबरं फिरवून घेतलं की त्या वड्या छान मऊसूत आणि खुसखुशीत होतात. आपल्याला ताटाला दोन थेंब एवढं तूप लावून घ्यायचं. ही पूर्वतयारी आपल्याला आधीच करून घ्यायची आहे. मिक्सरला फिरवलेला खोबऱ्याचा किस घालून गॅस एकदम आपल्याला कमी ठेवून दोन मिनटं हे खोबरं परतवून घ्यायचं आहे. खोबरं परतताना मी ह्यामध्ये तूप घातलं नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एक चमचा तूप घालू शकता. असं दोन मिनटं खोबरं परतवून घेतल्यामुळे खोबऱ्यामध्ये जो ओलसरपणा असतो तो निघून जातो. तुम्ही इथे बघू शकता मी तूप घातलं नाही तरीसुद्धा कढईला तेलकटपणा असा दिसत आहे. खोबऱ्यामध्ये आपलं असं तेल असतं, म्हणूनच मी इथे तुपाचा वापर केला नाही. दोन मिनटं मी खोबरं चांगलं परतून घेतलंय. खोबरं अगदी आपलं छान असं सरसरीत झालेलं आहे, अजिबात त्यामध्ये ओलावा नाही. तुम्ही इथे बघू शकता. आता आपल्याला इथे साखर घालून घ्यायची. साखर मी मिक्सरला फिरवून घेतली. अर्धा डब्बा साखर होती, मिक्सरला फिरवल्यावरती ती पाऊण डब्बा एवढी झालेली आहे. साखरेचं प्रमाण आपलं अगदी योग्य आहे. साखर खोबऱ्यामध्ये घालून वड्या करायला वेळ जास्त लागतो. साखर मिक्सरला फिरवून जर तुम्ही खोबऱ्यात घालून घेतली तर दहा मिनिटांमध्येच तुमच्या वड्या तयार होतात. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता, पण मी जे प्रमाण तुम्हाला सांगितले ते प्रमाण अगदी योग्य आहे. जास्त गोड किंवा कमी गोडसुद्धा वड्या होत नाही, अगदी परफेक्ट गोडीच्या वड्या तयार होतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. साखर घातल्यावर तळापासून आपल्याला खोबरं आहे ना ते परतवून घ्यायचं. साखर खोबऱ्यामध्ये चांगली मिक्स होईल. अशा मिठाईवाल्याकडे खोबऱ्याच्या वड्या मिळतात तशा वड्या जर करायच्या असतील तर तुम्ही ह्यामध्ये चार चमचे दूध पावडर घालू शकता. दहा रुपयाला जे दूध पावडरचं पॅकेट मिळतं त्यामध्ये चार चमचे एवढी दूध पावडर असते, ते तुम्ही एक पॅकेट घालू शकता किंवा दुधावरची साय घातली तरीसुद्धा चालेल. दुधावरची साय, दूध पावडर आणि एक चमचा तूप घातला तर तुमच्या वड्या जशा मिठाईवाल्याकडे मिळतात तशाच चवीला तयार होतील.
मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीमध्ये करून दाखवत आहे, त्यामुळे मी इथे तूप, दूध पावडर, दुधाची साय काही वापरली नाही. चमचा उभा करून बघायचा, चमचा न पडता उभा राहिला की समजायचं आपलं हे वडीचं मिश्रण तयार झालेलं आहे. गोळा करून बघायचा, गोळा पण बघा तुम्ही ते अगदी छान गोळा तयार झालेला आहे, अगदी लाडूसारखा. म्हणजे आपण या इथे वड्या करण्यासाठी हे मिश्रण तयार झाले. तुम्ही ह्यापासून खोबऱ्याचे लाडूसुद्धा करू शकता. दुसरं म्हणजे थोडासा ह्यामध्ये ओलसरपणा आहे, एकदम सुक्या करू नका. जर एकदम कोरडा केलात ना तरीसुद्धा वड्या नीट पडत नाही, त्यामुळे हलका असा ह्यामध्ये ओलसरपणा असू द्या. वेलची पावडर घालायची, तुम्हाला जर वेलची पावडरही घालायची नसेल तर तुम्ही अशाच पांढऱ्या शुभ्र सुद्धा वड्या ठेवू शकता. मी अगदी एकदम छोटा चमचा एवढीच ह्यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे, त्यामुळे चव छान लागते म्हणून मी घालून घेतली. वेलची पावडर घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची पावडर घालून मिक्स करून झाल्यावरती आपल्याला लगेचच हे मिश्रण ताटामध्ये घालून घ्यायचं आहे. अजिबात आपल्याला हे एक मिनिटासाठी सुद्धा असंच ठेवायचं नाही. हे कोरडं व्हायला वेळ लागत नाही, म्हणून मी तुम्हाला म्हटलं की दहा मिनिटांमध्येच आपल्या वड्या तयार होतात. मी वेलची पावडर घालून अर्धा मिनिटभर परतवून घेतलं. लगेचच आता हे मिश्रण ताटामध्ये काढून घेतलंय. ताटामध्ये तुम्ही घातल्यावरती पॅच्युलाने किंवा वाटीला खालून तूप लावून सुद्धा तुम्ही हे वरून थापू शकता. तुम्हाला असं वाटलं असेल की किसलेल्याच खोबऱ्याच्या वड्या केल्या, मग ही आधीची प्रोसेस का दाखवली, तर ज्या नवशिक्या आहेत, ज्यांना खोबरं किसता येत नाही किंवा ज्यांच्याकडे विळी नसेल ना, तर त्यांच्यासाठीच खोबरंचा काळा भाग मागचा कसा काढायचा, खोबरं मिक्सरला कसं फिरवायचं आणि खोबऱ्याचा किस कसा तयार करायचा हे मी फक्त त्यांच्यासाठी दाखवलेलं आहे. वड्या मी सुरीने कट करते तेव्हा तुम्ही ते सुरीला बघू शकाल तर अजिबात हे खोबरं आपलं सुरीला चिकटत नाही. वडीचं मिश्रण चांगलं तयार झालंय. तुम्हाला खोबऱ्याच्या वड्या ज्या साईजमध्ये ज्या आकारामध्ये कट करायच्या आहेत तुम्ही करू शकता. मी वरून बदामाचे काप लावले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट वरती लावू शकता. दहा मिनिटं आपल्याला हे फॅन खाली ठेवून सुकवून घ्यायचंय. मी दहा मिनिटं हे फॅन खाली असंच ठेवून दिलं होतं. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. वड्या बघा अगदी ताटातून सहज निघत आहे. ताटाला अजिबात हे मिश्रण चिकटलेलं नाही. वडा करताना किसलेलं खोबरं जरी तुम्ही घेतलंय ना तरी ते मिक्सरला फिरवून घ्या. मिक्सरला फिरवताना तीन ते चार वेळा मिक्सर उलट्या साईडला चालू बंद करत फिरवून घ्या. फिरवताना मिक्सरला सुद्धा चमच्याने ते खोबरं मध्ये मध्ये वर खाली करून घ्या. खोबरं एकसारखं बारीक होईल. खोबरं मिक्सरला फिरवताना एकदम जास्त पण फिरवू नका की खोबऱ्यामधला जो रस येईल तो बाहेर येईल. म्हणूनच आपल्याला खोबरं मिक्सरला फिरवताना उलट्या साईडलाच मिक्सर चालू बंद करत फिरवायचं आहे. मी तुम्हाला एक वडी इथे तोडून दाखवली. तुम्ही वडीचे तुकडे बघाल ना तर अगदी एकसारखे तुकडे पडत आहेत तोडताना सुद्धा. त्यावरूनच समजते की छान रसरशीत आणि खुसखुशीत अशा आपल्या ह्या वड्या तयार झाल्या आहेत. पारंपरिक पद्धतीमध्ये कमीत कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये पांढऱ्या शुभ्र नारळी वड्या कशा करायच्या हे आज आपण पाहिलं. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केला तर येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.